तामलवाडी येथे तीनशे सदुसष्ट एकर क्षेत्रावर एमआयडीसी मंजूर झाली असून शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना जमिनीचा योग्य मोबदला देऊन त्यांच्या सहमतीनेच भूसंपादन करण्यात येणार असल्याचा विश्वास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी शेतकऱ्यांना दिला. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तामलवाडी येथील शेतकऱ्यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची भेट घेऊन एमआयडीसी संदर्भातील त्यांच्या अडचणी आणि शंका मांडल्या होत्या. या सर्व बाबींचे निरसन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले की आपण पूर्णतः शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी यामध्ये जाणार आहेत त्यांना त्याचा योग्य मोबदला मिळवून देण्यात येईल. येथे एमआयडीसी झाल्यास मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीसह स्थानिकांना मोठा फायदा होईल. या ठिकाणी औद्योगिक हब उभारण्यासाठी आपण प्रयत्नशील असून येथे टेक्स्टाईल व गारमेंट उद्योग उभारण्यास अनेक उद्योजक इच्छुक आहेत. प्रस्तावित जागेच्या शेजारी आणखीन जमीन असून ती देखील संपादित करावी अशी मागणी उपस्थित शेतकऱ्यांनी केली. त्या अनुषंगाने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी एमआयडीसीचे क्षेत्रीय अधिकारी श्री भामरे यांच्याशी चर्चा केली असून ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जागेची पाहणी करण्यासाठी तामलवाडी येथे येणार आहेत. महसूल विभागाने सदरील जमिनीचा दर हा नऊ लाख असा निर्धारित केला असल्याचे उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितले. हा दर जरी गृहीत धरला तरी प्रचलित नियमाप्रमाणे चार पटीने एकरी छत्तीस लाख रुपयांचा मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे. यावेळी अनेक शेतकऱ्यांसह माजी पंचायत समिती उपसभापती श्री दत्ता शिंदे यांची देखील उपस्थिती होती.